राज्यामध्ये आता कॅन्सरची ऑन व्हील तपासणी होणार आहे. 8 जिल्ह्यांमध्ये डायग्नोस्टिक कॅन्सर व्हॅन असतील. सार्वजनिक विभागाकडून त्यासाठी 79 लाख रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. कंत्राटी स्वरूपामध्ये कॅन्सर तपासणी व्हॅन सेवा राबवणार आहे. कॅन्सरच्या रुग्णांमध्ये होत असलेली वाढ लक्षात घेता या आजाराला प्रतिबंध करण्यासाठी आरोग्य विभागानं आता कंबर कसली आहे आणि सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे आता ऑन व्हील कॅन्सर तपासणी सुरू होणार आहे. राज्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये डायग्नोस्टिक कॅन्सर व्हॅन सुरू करण्यात येणार आहे आणि यासाठी 79 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही मोबाईल कॅन्सर तपासणी सेवा कंत्राटी स्वरूपाची असेल आणि या गाड्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तपासणीसाठी फिरणार असल्यानं त्याकरता लागणारा पेट्रोल आणि इतर खर्च मान्यता मिळालेल्या निधीतून करण्यात येणार आहे. या गाडीमध्ये नागरिकांची कॅन्सरच्या अनुषंगानं तपासणी करण्यात येणार आहे. या तपासणीमध्ये एखाद्याला हा आजार झाल्याचं आढळून आलं तर त्यांना पुढच्या उपचारांकरता जिल्ह्यामध्ये येणार आहे.
Zee 24 Taas.